नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर navratri सुरू आहे. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये मला माहिती आहे की जे जे स्वामी भक्त आहेत तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ हे नक्कीच केले असतील. महिलांनी महिलांनी म्हणा किंवा पुरुषांनी म्हणा, हे नक्कीच दुर्गा सप्तशतीचे पाठ प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरी चालू असतील. पण या दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये आपल्याकडून काही कळत नकळत काही चुका होत असतात. दुर्गासप्तशती वाचत असताना आपल्याला वाटतं की आपल्याला या पाठाचे पूर्णपणे फळ मिळावं, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्या, यासाठी जीव तोडून आपण हे पाठ करत असतो. जे काही नियम आहे, जे काही जशा पद्धतीने आहे तसं करण्याचा आपण भरपूर प्रयत्न करत असतो. तर तुम्ही जी सेवा करता, तुम्ही जी पूजा करता, जर तुम्ही खरंच मनापासून श्रद्धेने तुम्ही करत असाल तर ती तोडकी मोडकी सेवासुद्धा देवी आई तुमची ती मान्य करते आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी ठेवते. पण असे काही नियम आहेत जे आपण या दुर्गासप्तशती पाठामध्ये पाळले पाहिजेत. तर ते नियम काय आहेत? तर सर्वात पहिला नियम असा आहे की दुर्गासप्तशती आपण वाचत असतो. सर्वात आधी तर दुर्गासप्तशती हे अत्यंत पवित्र आणि खूप शक्तिशाली असं ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये भरपूर प्रमाणात अशी ऊर्जा असते. तर सर्वात पहिल्यांदा आपण जेव्हा सप्तशती पाठ करत असतो तर सर्वात पहिला नियम याचा असा आहे की आपण आसन घेऊनच या दुर्गासप्तशती पाठाच्या वाचनाला आपण बसलं पाहिजे. आसन हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणतंही पारायण करा, आसन घेऊनच तुम्ही पारायणाला बसत जावा. त्यानंतर कपडे कपडे तुम्ही काळे कपडे वर्ज्य करा, पिवळे घाला, लाल घाला, पांढरे घाला. जे तुम्ही ग्रंथ आता वाचत आहात दुर्गा सप्तशतीचं, तर त्यामध्ये तुम्ही काळे कपडे पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. वाचत असताना आपलं मन एकाग्र झालं पाहिजे, त्यामुळे थोडंसं मोठ्याने तुम्हाला वाचायला पाहिजे की जेणेकरून बाकीचे जे काही घरातले आवाज आहेत ते आपल्याला ऐकू येऊ नये, फक्त आपलाच आवाज आपल्या कानापर्यंत आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही थोडंसं मोठ्याने हे ग्रंथ वाचू शकता. पण ग्रंथ वाचतोय मोठ्याने म्हणून कसंही वाचायचं, चुकीचं वाचायचं असं नाही. बरोबर त्या शब्दांचा स्पष्ट असा उच्चार आपल्या तोंडातून बाहेर पडला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ते ग्रंथ वाचायचा आहे. ग्रंथ वाचन झाल्यानंतर आपल्याला पोट भरून जेवायचं आहे. तर ग्रंथ वाचण्या अगोदर आपल्याला थोडाफार फलाहार किंवा चहा, कॉफी, पाणी अशा प्रकारे तुम्ही थोडंसं फलाहार घेऊ शकता, पण पूर्ण पोट भरून तुम्ही जेवण करायचं नाही. त्यानंतर दुर्गासप्तशती पाठ आपला पूर्ण झाला. घरामध्ये भांडणे सुरू आहेत, घरामध्ये दंगा सुरू आहे, मोठमोठ्याने ओरडणं सुरू आहे, तर असले प्रकार करू नका. दुर्गासप्तशती जेवढ्या दिवस आपल्या घरामध्ये पाठ सुरू आहे तेवढ्या दिवस घरामध्ये जास्तीत जास्त शांतता राखण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर परान्न, परान्नाला खूप म्हणजे खूप प्रत्येक पारायणामध्ये परान्नाला खूप महत्त्व आहे. आपण जी काही सेवा करतोय, आपण जर कुणाच्या घरातलं जर अन्न खाल्लं तर आपण केलेल्या सेवेचं पुण्य त्या व्यक्तीला मिळत असतं. त्यामुळे परान्न हे पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. परान्न जर आपण दुसऱ्या घरातलं घेतलं, त्या घरातील कसली ऊर्जा हे आपल्याला माहिती नाही, तर त्या अन्नाद्वारे ती आपल्या शरीरात प्रवेश करत असते आणि तशाच पद्धतीने आपण पण वावरत असतो किंवा आपलाही स्वभाव त्या दिवसामध्ये तसा होतो. त्यामुळे सा सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. परान्न परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. आता तुम्हाला नवरात्राचा उपवास करायचा नाही, पण दुर्गासप्तशती करायची आहे तर करू शकता. दुर्गासप्तशती करताना उपवास केलाच पाहिजे असं काही नाही. जर तुम्ही उपवास करून वाचन करणार असला तरी चालतं आणि जर तुम्हाला उपवास करायचा नसेल तरी तुम्ही वाचलात तरी काही हरकत नाही. त्यानंतर आहे संपूर्ण सप्तशती एकाच दिवशी पूर्ण करणे. जर तुम्हाला शक्य असेल तर एक पाठ एका दिवसात तुम्ही पूर्ण करा. खूप उत्तम आहे ते, खूप चांगलं फलदायी ठरतं हे एका दिवसात एक सप्तशतीचा पाठ पूर्ण करणे. तर ते कशा प्रकारे वाचायचे, स्तोत्र कोणते वाचायचे, अध्याय झाल्यानंतर कोणते स्तोत्र वाचायचे यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला जर तुम्हाला शक्यच नसेल, एका दिवसात एक पाठ तुम्हाला शक्यच नसेल तर तुमच्या नियमाने विभागून नवरात्रीत ते पूर्ण करावे. आता नियम काही आहेत, एका दिवसात दोन अध्याय, अशा प्रकारे सात दिवसाचा एक पाठ आपला पूर्ण होतो. अशा पद्धतीने देखील तुम्ही नवरात्रीत हे पाठ करू शकता. आता खाण्यापिण्याचे काय नियम आहेत, तर खाण्यापिण्यामध्ये मद्यपान करायचं नाही, तिखट आणि उग्र पदार्थ खायचे नाहीत, सात्विक पदार्थ आपल्याला खायचे आहेत, जेणेकरून या सात दि नऊ दिवसामध्ये आपला स्वभाव देखील रागीट, चिडचिडा होत नाही. सात्विक पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्यात पण सात्विकपणा उतरतो, तर त्यामुळे सात्विक पदार्थ आपल्याला खायचे आहेत. तिखट आणि मसालेदार पदार्थ या दिवसामध्ये खाऊ नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण पारायणाला बसलो आहोत, आपल्या घरामध्ये कोणी ना कोणीतरी व्यक्ती येते, सुवासिनी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये एखादी आली किंवा एखादी मुलगी घरामध्ये आली तर तिला नाराज करून तुम्ही पाठवू नका. ती आल्यावर तिला हळदी कुंकू करा, तिला काहीतरी गोड खाऊ द्या. जर काहीच नसलं तर तिच्या हातामध्ये साखर द्या. लहान पोरी जरी घरी घरामध्ये आल्या असेल तर त्यांच्या हातात चॉकलेट द्या, त्यांना हळदी कुंकू लावा. अशा प्रकारे त्यांचा पाहुणचार करा. या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीच्या रूपाने आपण कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करत आहोत हे तेवढं लक्षात तुम्ही राहू द्या. त्या पद्धतीने जर तुम्ही या नऊ दिवसात तोच विचार मनामध्ये ठेवला तर खूप छान पद्धतीने तुमचे दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण होतील.
तुमच्या कुलदेवीचं दिवसभर तुम्ही नामस्मरण करा. आपण तासभर पाठ वाचला म्हणजे आपलं तिथं सगळी पूजा संपली असं नाही, तर दिवसभर आपण नामस्मरण केलं पाहिजे. दिवसभर आपण देवीच्या जवळ असलो पाहिजे, शरीराने नाही तर मनाने देवीच्या जवळ आपण असलो पाहिजे, तरच ती पूजा फलदायी ठरते आणि तीच पूजा देवीला प्रसन्न करून जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. कुठलीही चूक करायची नाही. कळत नकळत जर काही चुका झाल्या असतील तर देवी आईचं मन खूप मोठं आहे, ती आपल्याला क्षमा देखील करते. एवढं काही त्या गोष्टीचा विचार करत बसायचा नाही. कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर आईकडे क्षमा मागायची आणि परत पूजेला सुरुवात करायची. तर अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. खूप छान सेवा आहे, खूप समाधान वाटतं ही सेवा करत असताना. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे आणि देवीच्या नामस्मरणात राहा, देवीच्या नामामध्ये लीन राहा तुम्ही हे नऊ दिवस. बघा तुम्हाला हे दिवस किती छान आणि आनंदी जातील आणि देवी भरभरून तुम्हाला देईल या नऊ दिवसामध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे खूप मोटिवेट होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर तुमची कुलदेवी कोणती आहे हे कमेंटमध्ये नक्की माझ्यासोबत शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन एक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.